आंदोलन करताना या ठिकाणी आंदोलन हे शंभर पोलिसांना यश आलं. पोलीस प्रशासनाची खूप कसरत या ठिकाणी झाली, पण शेवटी त्यांनी सगळं व्यवस्थितपणे ते पार पडलेलं आहे. प्रशासन आहे, जिल्हाधिकारी या ठिकाणी होते, पोलीस प्रशासन आहे, रेल्वे पोलीस आहेत, सगळेजण ते स्थानिक आमदार आहेत ते या ठिकाणी होते. केसरकर साहेब या ठिकाणी येऊन शाळेच्या संदर्भात बैठक घेऊन गेलेत आणि मला वाटतं की आता हे सगळं निवडलेलं आहे.
सर, काही हुल्लड हुल्लडबाज तरुण इकडे होते आणि त्यांना पकडण्यात पकडण्यात सुद्धा आलंय.
नाही, मला असं वाटतं की जे हुल्लडबाज काही ठराविक होते, म्हणजे हे कुठले होते? सगळे अंबरनाथकर म्हणतात की इथले नाही, आमच्याकडचे नाही आहेत. मग आहेत कोण? थोडीशी याची चौकशी झाली पाहिजे, कारण पालक म्हणून तर दुपार मला वाटतं इथे कोणी नव्हते, कोणी नव्हते आणि म्हणून मग आता हे आहेत कोण, होते कोण? राग सगळ्यांच्या मनामध्ये, संताप आहे, पण दहा दहा तास इथे थांबून मुद्दाम इथे गोंधळ घालायचा, मुद्दाम दगडफेक करायची, याची थोडी चौकशी झाली पाहिजे. पोलिसांना किती वाईट पद्धतीने मारलं गेलं, बाहेर बसच्या काचा फोडल्या गेल्या, खाजगी गाड्यांच्या काचा फोडल्या गेल्या. मला वाटतं हे काही योग्य नाही. आणि मग मला असं वाटतं की या आंदोलनाच्या आड काही मंडळी राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न करतायत का, हे आपण तपासलं पाहिजे. तपासू.
आंदोलनकर्त्यांवरती
घटना घडल्या की त्यामध्ये अशा पद्धतीचं आंदोलन हिंसक होताना पाहायला मिळतं. गेल्या काही दिवसांपासून खरं तर ह्या घटना वारंवार घडतात. मराठा आंदोलन असेल, त्यानंतर हे आंदोलन असेल, कुठलीही घटना घडली की अशा पद्धतीचे आंदोलन पाहायला मिळतात.
मला तेच वाटतं की आता इथे जी मागणी होती की त्याला इथे आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला मारून टाकतो, हे शक्य आहे का? त्याला इथेच फाशी द्या.
लाईट हे होतं ना मध्ये म्हणून
ठीक आहे, राग आहे आमच्या मनात, तेवढाच आहे, संताप आमच्या मनात जास्त आहे.
आता लाईट बंद कर.
अशा घटना झाल्या की दुर्दैवी लहान मुलींवर, मुलींवर असा अत्याचार करत असाल तर मला वाटतं यापेक्षा कायदेशीर गोष्ट असू शकत नाही.
हा बस, आता कर. Thank you. हे द्यायचं होतं पुढे.
पण आपल्याकडे कायदाही आहे आणि सगळ्या ठिकाणी मग असंच होतं, लोक हातघाईवर येतात, लोकांना स्वस्त काय रस्त्यावरच्या गाड्या असतात, बस असतात.
उद्या.
मला वाटतं असंही होता कामा नये. शेवटी कायदा आहे, सगळ्या गोष्टींसाठी नियम आहेत, त्याच्या अनुषंगाने आपण सर्वांनी मागणी करावी. सरकार अतिशय त्या बाबतीमध्ये गंभीर आहे, सतर्क आहे. कुठल्याही बाबतीमध्ये आम्ही कोणालाही पाठीशी घालत नाही आणि घालणारही नाही. आणि
याची चौकशी लागणार का सर? चौकशी लागणार का या सर्व घटनेची? कारण ज्या प्रकारे राजकीय वाद होतोय, हा आंदोलकांची चौकशी लागणार का?
सर, आंदोलन करणाऱ्यांवरती काही कारवाई होणार आहे का?
आंदोलकांची चौकशी होईल काय असं
लागणार का?
नाही, मला वाटतं या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री किंवा हेच त्या सुद्धा सांगू शकतील. पण मला असं वाटतं, मी जे या ठिकाणी बघितलं सकाळपासून, जे चाललेलं दुपारपासून मी आल्यापासून, याच्यामध्ये काही मंडळी मुद्दामून, काही मंडळी ठराविक मंडळी, आणि ते आपल्याला दिसतील, आपणही बघितलेलं कसं काय चाललेलं होतं इथे, म्हणून काही मंडळी, सगळे नाही याच्यामध्ये आंदोलन करायला जे प्रामाणिक लोकही होते, पण काही मंडळी जाणीवपूर्वक या ठिकाणी पाठवली गेली होती असं मला वाटतं, की जे बोर्ड धरून दहा दहा तास या ठिकाणी उभे होते. आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण याचा काय संबंध आला या या गोष्टीचा इथे, या योजनेचा इथे? पण जाणीवपूर्वक बदनामी करायची काहीतरी निरेटिव्ह या ठिकाणून, कारण त्या योजनेमुळे अनेक लोकांना पोटदुखी झालेली आहे, अजीर्ण झालेला आहे. सुप्रियाताई परवा तर म्हणत होता ममता दिदी त्या गोष्टीची दखल घेतील, अतिशय चांगलं काम करतील, त्या संवेदनशील आहेत, आणि आज एकदम त्याची भाषा बदलून गेली इथल्या घटनेबाबतीमध्ये. मग परवाच्या घटना काय एवढी गंभीर नव्हती का? मग आपण त्या ठिकाणी का बोलला नाहीत? म्हणजे एकीकडे वेगळा अन्याय, दुसरीकडे वेगळा अन्याय, फक्त शासनाला टार्गेट करायचं, बदनामी करण्याचा प्रयत्न करायचा, हे ज्या ठिकाणी चाललेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं घटना कुठलीही असो देशभरातली, आपण ते सगळे सारख्याच मोजल्या पाहिजेत.
इथे झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे. आमच्या या लहान चिमुरड्यावर जो अन्याय झालेला आहे त्याला माफी नाहीच, त्याला निश्चित शिक्षा होईल आणि ती फास्ट ट्रॅकमध्ये होईल. आणि बघा, कठोरात कठोर शिक्षा आम्ही त्याला करण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे.
ठीक आहे, thank you. धन्यवाद.
राजीनाम्याची पण मागणी केली सर.
तर आपण पाहिलं तर या ठिकाणी
दिवसभर मुख्यमंत्र्यांची काय प्रतिक्रिया नाही आली.
व्यक्त केलेली आहे.
गेले ते बाबा.
जर्नलिस्ट जयपाल सूरज सावंत, एबीपी माझा.
तर मित्रांनो, आता रात्री उशिरापर्यंत गिरीश महाजन हे बदलापूर रेल्वे स्टेशनवरती दाखल होते. त्यांनी आता पत्रकारांशी बोलताना सांगितलं देखील की आंदोलनाच्या उद्देशाने आंदोलनामध्ये काही ठराविक तत्व सामील झाले होते, ज्यांच्याकडून रात्री ज्यावेळेला सहा वाजता पोलिसांकडून दगडफेक सॉरी लाठीचार्ज करण्यात आला, त्याच्यानंतर आंदोलकांकडून जे दगडफेक करण्यात आलेले ते आंदोलक नव्हते, ते एक विशेष अराजक तत्व करणारे लोक होते असं गिरीश महाजन यांनी सांगितलेले. आणि दिवसभर मुख्यमंत्री साहेब हे गायब होते, दिवसभर त्यांची कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया आली नव्हती, त्याच्यावरती देखील त्यांनी उत्तर देण्याचं टाळलेलं आहे. मित्रांनो, पहिली ट्रेन बदलापूर रेल्वे स्टेशनवरती लोकल ट्रेन पोहोचलेली आहे आणि गर्दी थोडीशी दिसते स्टार्टिंगला, परंतु गर्दी असणारे ट्रेनमध्ये, कारण ही पहिलीच दिवसभरामधली ट्रेन आहे. सकाळी दहा वाजता ट्रेन बंद झाली, त्याच्यानंतर ही पहिल्यांदा ट्रेन बदलापूर स्टेशनवरती दाखल होते. ह्याच्या अगोदर तुम्हाला मी जसं सांगितलं होतं की एक रे टेस्टिंग रेल्वे इंजिन आलं होतं आणि त्याच्यानंतर पहिली लोकल ट्रेन ही बदलापूर स्थानकावरती पोहोचलेली आहे. बदलापूर स्थानक पूर्णपणे एकदम कव्हर झालेलं आहे, इथं कुठल्याही प्रकारचं आता आंदोलनाची वगैरे काही स्थिती निर्माण झालेली नाही आहे. दिवसभराच्या प्रतीक्षेनंतर बदलापूर स्टेशनवरती पहिली लोकल टे ट्रेन ही दाखल झालेली आहे आणि स्वतः गिरीश महाजन साहेब पहिल्या ट्रेनचं स्वागत करताना स्वतः गिरीश महा महाजन साहेब उभे आहेत. गिरीश महाजन साहेब आंदोलनाच्या वेळेला देखील आले होते, त्यांनी आंदोलकांना समजावून सांगायचा देखील बऱ्याच वेळा प्रयत्न केला, पोलीस प्रशासनाकडून देखील खूप सांगायचा प्रयत्न केला होता, परंतु आंदोलक काही आंदोलन ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. त्याच्यानंतर शेवटी पोलिसांना हा लाठीचार्ज करावा लागला आणि आंदोलकांना पांगवावं लागलं. त्याच्यानंतर आता पूर्णपणे हे स्टेशन नॉर्मल झालेलं आहे आणि पहिली लोकल ट्रेन इथं पोहोचलेली आहे. पहिल्या ट्रेनचं स्वागत करायला स्वतः गिरीश महाजन साहेब आहेत. स्वतः गिरीश महाजन साहेबांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे.
पहिली ट्रेन ही पास झालेली आहे.
आता लांबलं, जास्त वेळ चाललं, म्हणून वारंवार आम्ही आंदोलकांना विनंती करत होतो की व्यापारी आहेत, महिला आहेत, आजारी पेशंट असतात, मुलं आहेत, मुली आहेत शाळेचे, नोकरदार लोक आहेत, त्यांनाही घरी जायचं आहे.
गाड्या कुठे रे? फिरून ठेवल्यात का? फिरून ठेवल्यात का? अरे फिरून ठेवायचे ना त्यांनी आधीच.
आणि म्हणून मी वारंवार विनंती करत होतो, पण थोडा वेळ लागला. पण मला असं वाटतं पोलिसांनी अतिशय चोख जबाबदारी त्यांची बजावली आहे. कोणी आंदोलकांवर फार लाठी हल्ला झाला नाही, फार कोणी जखमी तर एकही जण झालेला नाही आहे. उलट पोलीस आठ दहा पोलीस आमचे खूप जखमी झालेले आहेत. आपण बघितलं रक्तबंबाळ झालेले आहेत आणि अतिशय व्यवस्थितपणे हे आंदोलन हाताळलं गेलं आणि आता पूर्ववत सर्व ही सर्व्हिस जी आहे लोकलची, रेल्वेची, ही सुरू झालेली आहे.
लागेल लागेल.
काळजी घेतली आहे. या बाबतीत हे लक्ष आहे पोलिसांचं. मुख्यमंत्री महोदय आहेत, मुख्यमंत्री महोदय आहेत, शिंदे साहेब आहेत, देवेंद्रजी आहेत, अजित साहेब आहेत, सगळं.